कार व दुचाकीच्या झालेल्या अपघातात दुचाकीवरील पत्नीचा मृत्यू झाला तर पती गंभीर जखमी झाल्याची घटना शहापूरपासून 1.5 किलोमीटर अंतरावर दर्यापूर भातकुली मार्गावर मेहरलॉन नजीक दुपारच्या सुमारास घडली आहे. निकिता कौस्तुभ जीवने वय वर्ष 22 असे अपघातातील मृतक नवविवाहित पत्नीचे, तर पती कौस्तुभ उद्धव जीवने वय वर्ष 25 गंभीर जखमी झालेला आहे. घटनेच्या वेळी कौस्तुभ व पत्नी निकिता हे बुलेट MH 27 CK 7234 क्रमांकाच्या दुचाकीने दर्यापूर येथून काही कामानिमित्त भातकुली मार्गे अमरावतीला जात होते. शहापूरपासून 1.5 किलोमीटर अंतरावर मेहर लॉनच्या अलीकडच्या शेतातील रेचे फार्म हाऊसमधून MH 27 BE 4423 क्रमांकाची कार मुख्य रस्त्यावर येत असताना त्या क्षणी थेट दुचाकी जाऊन कारच्या साईडला जाऊन जोरदार धडकली. या अपघातात दुचाकीवरील दोघेही पती पत्नी गंभीर जखमी झालेत. माहिती मिळताच घटनास्थळी वाहतूक पोलीस पोहोचले. उपस्थित नागरिकांनी पोलिसांच्या मदतीने दोन्ही जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दोघांचीही प्रकृती चिंताजनक असल्याने डॉक्टरांनी त्यांना तातडीने अँब्युलन्सद्वारे अमरावती रेफर केले. दरम्यान वाटेतच पत्नी निकिताचा दुर्दैवी मृत्यू झाला. गंभीर पती कौस्तुभ याच्यावर अमरावती येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दर्यापूर पोलिसांनी घटनेचा पंचनामा करीत अपघातातील कार व दुचाकी ताब्यात घेतली आहे. या अपघातात प्रकरणी दर्यापूर पोलिसांनी नोंद घेतली असून गुन्हा दाखल झालेला आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.